राधे, अगं राधे, म्हणलं आज तर अशा गाण्याचा आनंद घ्यायला लागली. म्हणलं आज काही काम करायचं नाही पाय.
हा शेवंती तू आता माय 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 कवाशिक माझ्या मागून आली.
मग अगं किती वेळपासून मी आवाज द्यायले, पण तू मस्त अशा गाण्यामध्ये गुंग असल्यामुळे तुला माझा आवाज बी आला नाही. म्हणलं आता एकटी एकटी मस्त गाणं ऐकायला लागली.
हम्म, शेवंता अगं तुला बी ऐकायचं आहे का?
अगं कसं आता गाणं कोणाला ऐका वाटणार नाही सांग बरं राधे, नाही का?
हां चल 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 आता मग जरा मोठा आवाज करते आणि मस्तपैकी आपण दोघे बी गाणं ऐकत पाराकडे जाऊयात.
बरं राधे, मी काय म्हणायला लागले, गाणं ऐकण्याच्या नादामध्ये आज जी महत्त्वाची अशी माहिती मंडळीला आपल्याला पारावर गेल्यावर सांगायची ती तुझ्या नादामध्ये जर विसरली तर मला माहीत नाही.
हम्म.
हां,
आता अरे बा अरे हा शिरप्यानं मला पांढरा कागद आणून दिला.
आपल्याला म्हणजे हिवाळ्यामध्ये आपल्या शेळ्यांची काळजी कशी घ्यायची, शेळ्यांचं आरोग्य कसं सांभाळायचं, ही महत्त्वाची अशी माहिती बी आपल्याला मंडळीला सांगायची म्हणलं बरं का.
हम्म. अगो वय वय शेवंता, ह्या दोन महत्वाच्या गोष्टी आज पारावर जाऊन जबाबदारी आपल्याला समध्यांना निभवायची आहे बरं का.
हम्म, नाही तर गाणं ऐकता ऐकता आपण समजा जाईल विसरून.
बरोबर, आधी तर गाणं तर ऐकून घे ना, मग गाणं ऐकून मग पाराकडे जाऊन आपली जबाबदारी आपण दोघी बी जणी चोख बजावू बरं का, याची मला खात्री आहे.
व्हय व्हय व्हय.
रुपेरी उन्हात धुके दाटलेली, दुधी चांदणी जणू गोठलेली. रुपेरी उन्हात धुके दाटलेली, दुधी चांदणी जणू गोठलेली. असा हात हाती तू एक साथी, जुळे आज ओठी माझ्या गीत साजना. हो धुंदीत गाऊ, मस्तीत राहू, छेडीत जाऊ आज प्रीत साजना.
दवाने भिजावी इथे झाड वेली, राणी फुलांची फुलांनीच न्हाली. दवाने भिजावी इथे झाड वेली, राणी फुलांची फुलांनीच न्हाली. येना जराशी प्रिय बाहुपाशी, अशी मिलनाची आहे रीत साजणी. हो थंडी गुलाबी हवा ही शराबी, छेडीत जाऊ आज प्रीत साजणी. हो धुंदीत गाऊ. जळी यौवनाचा डुले हा शिकारा, असा हा निवारा असा हा उबारा. जळी यौवनाचा डुले हा शिकारा, असा हा निवारा असा हा उबारा. अशा रम्य काली नशा आज आली, एकांत झाला जणू आज पाहुणा.
धुंदीत गाऊ मस्तीत राहू, छेडीत जाऊ आज प्रीत साजना.
हो थंडी गुलाबी हवा ही शराबी, छेडीत जाऊ आज प्रीत साजणी. हो.
समद्या मंडळीला शेवंता वहिनीचा नमस्कार.
समद्या मंडळीला राधा वहिनीचा नमस्कार.
म्हणलं राधे, आज आपल्या पारावर समधी मंडळी आलेली आहे आणि आता बघ कशी थोडी थोडी थंडीला बी सुरुवात झाली म्हणलं.
हम्म. अगो व्हय व्हय शेवंता, आता कसं आहे रातच्याला कसं म्हणजे गारठा जरा पडायला आणि सकाळी सकाळी जरा गारठा जाणवायला बरं का. म्हणजे आता थंडीची चाहूल आपल्या समध्यांनाच लागली की नाही.
हम्म. नक्कीच नक्कीच.
म्हणजे कसं आहे शेवंता, आपल्या तब्येतीची आपण समध्यांनी काळजी घ्यायला पाहिजे बरं का, तू काही बी म्हण.
नक्कीच नक्कीच, कारण ऋतुमान बदललं की आपल्याला आपली आहार पद्धती बदलावी लागते. त्याच्यानंतर राहणीमानाची पद्धत बी बदलावं लागते, नाही का?
आणि कसं आहे, हिवाळा म्हटला की अंगाला लागणारं हा ऋतू असतो असं समजा जण म्हणतात. थोडक्यात काय, अंगाला लागणं म्हणजे खाल्लेलं व्यवस्थित पचणं असेल किंवा जे आपण पौष्टिक अन्न आपण खाऊ ते आपल्या शरीराला लागते की ज्याची ऊर्जा आपल्याला एक वर्षभर आपल्या अंगामध्ये राहू शकते.
म्हणून तर म्हणतात ना की या चार महिन्यामध्ये जेवढ्या तुम्हाला पालेभाज्या खायच्या, त्याच्यानंतर भरपूर असे फळाचं सेवन करायचं, चांगला असा व्यायाम करायचा, म्हणजे ही आत्ताची ऊर्जा आपल्याला पुढच्या काही महिन्यांसाठी काम करण्यासाठी आपल्याला ही लागत असते, नाही का?
हम्म, म्हणजे भरपूर खा, आनंदी राहा, असं मस्त राहा आणि आरोग्याची काळजी घ्या असं सांगणारा हा ऋतू आहे बरं का.
म्हणून तर म्हणतात आला हिवाळा तब्येत सांभाळा, नाही का?
तब्येत सांभाळावीच लागते अगं माणसाची, आणि त्यातल्या त्यात आपलं जे पशुधन आहे, पशुधनाची पण तब्येत आपल्याला सांभाळावी लागते बरं का.
नक्कीच नक्कीच, कारण प्रत्येक ऋतुमानानुसार आपल्याला आपली जशी आपण काळजी घेतो मानवाची, तशीच आपण आपल्या पशुधनाची देखील आपण काळजी घेतो. आणि कोणता पण ऋतू बदलला म्हणलं की आपण कसं महत्त्वपूर्ण अशी माहिती ही आपण आपल्या मंडळीपर्यंत पण पोहोचवतो.
हे मात्र बराबर आहे.
आता राधे, आज जो काही आपला महत्त्वाचा असा विषय, आपलं जे सकाळी बोलणं झालं होतं घराकडे, त्याविषयी आज आपल्याला मंडळीला माहिती सांगायची आहे.
हम्म हम्म हम्म, अगदी बरोबर आहे शेवंता. कारण कसं आहे, जी आपले शेतकरी बांधव आहेत किंवा जी पण मंडळी आहेत की जे शेळीपालन जे करत आहेत त्यांच्यासाठी फार महत्त्वाची माहिती आजच्या कार्यक्रमातून आपण देणार आहोत बरं का.
हम्म, तर मंडळी बघा, आपल्या समजांना माहीतच आहे की आपण आपल्या शेतीला पूरक असे व्यवसाय आपण करत असतो. मग त्याच्यामध्ये गोपालन असेल, वराहपालन असेल, कुक्कुटपालन असेल किंवा शेळीपालन असेल, हे समदे पूरक उद्योग आपण करत असतो.
हम्म
आणि ऋतू बदलला की आपल्याला आपली जशी आपण काळजी घेतो तशीच आपल्या पशुधनाची देखील आपल्याला काळजी घ्यायची असते.
हम्म, हे मात्र अगदी बराबर आहे बघ.
त्याच्यामुळे तर त्याच्यामुळे मंडळी आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून जाणून घेऊयात हिवाळ्यातील शेळ्यांचे आरोग्य आपल्याला कसे जपायचे आहे, त्यांची काळजी कशी घ्यायची आहे, या सर्वांबद्दल आज आपण माहिती घेऊयात, नाही का?
हम्म, अगदी बराबर.
तर बघा मंडळी, आपल्याला हे शेळीपालन करत असताना चाऱ्याचं व्यवस्थापन असेल, गोठ्याचं व्यवस्थापन असेल, आपल्या शेळींच्या आरोग्याचं व्यवस्थापन असेल किंवा प्रजननाचं व्यवस्थापन असेल, या चार बाबी अत्यंत महत्त्वाच्या आहेत पाय.
हम्म हम्म
आणि हिवाळा आपल्या जनावरांच्या आरोग्यासाठी निरोगी असा ऋतू असतो पैराधे.
व्हय.
याच्यामध्ये बघ जनावरे आपले या वातावरणात जो काही बदल होतो त्या बदलाला जुळवून घेऊन आपल्या शरीराचं तापमान संतुलित ठेवत असतात.
हम्म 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 बराबर आहे.
बघ आपलं हे पशुधन बरं का. पण वातावरणातील जो काही अतिथंड किंवा अतिउष्ण तापमान असते की ज्याच्यामुळे आपल्या जनावरांवर अतिरिक्त असा ताण येऊ शकतो किंवा आपल्या या वातावरणाला आपलं जनावर आजारास लवकर बळी पडत असते, तेव्हा आपल्या या जनावरांच्या शरीराचं तापमान नियंत्रित ठेवण्याचे काम आपल्या मेंदूतील हायपोथॅलमस करत असते.
हम्म हम्म व्हय. हम्म.
जनावरांच्या शरीराचं तापमान कमी होण्याचं जे काही मुख्य कारण असते ते म्हणजे जास्तीची ऊर्जा खर्च होणं, म्हणजे थंड वातावरणात थरथर कापणं म्हण किंवा चयापचय प्रक्रियेत वाढ होणं म्हण किंवा जनावरांच्या शरीरातून कमी ऊर्जा तयार होणं किंवा जनावर आपलं पाणी कमी पिणं, चारा कमी खाणं किंवा शरीरात ऊर्जेचा साठा कमी असणं, हे लक्षात घेऊन आपल्याला हिवाळ्यामध्ये आपल्या या शेळ्यांचं योग्य असं व्यवस्थापन जर आपण केलं तर करडांची वाढ होते, दूध उत्पादन वाढतं, मांस उत्पादन चांगलं मिळतं.
हं, हं. हं, हं. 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 हं.
म्हणजे हे एकंदरीत आपल्या या हिवाळ्यामध्ये आपण शेळ्याच्या आरोग्याची काळजी कशी घ्यायला पाहिजे त्याच्या संदर्भात सुरुवातीला माहिती मी सांगितली पाहिजे.
हं.
आता याच्यानंतर आपल्या या थंड वातावरणाचा परिणाम त्यांच्यावर कसा होतो याविषयी काय सांगशील?
आता मंडळी कसं असते, जसं थंडीचा परिणाम मानवी जीवनावर होतो तसा परिणाम की नाही जे पशुधन आहे, शेळ्या मेंढ्या आहेत त्यांच्या बी आरोग्यावर होत असते बरं का शेवंता.
बरोबर.
आता कसं होते, ह्या थंड वातावरणामुळे आपल्या शेळीवर काय परिणाम होतो तर मंडळी शरीराचे तापमान त्यामुळे कमी होते आणि सुस्तपणा त्यांच्या अंगी येऊ लागतो. कान पाय थंड होणे असे प्रकार घडतात आणि शेळ्या एकत्र कोपऱ्यात बसतात. स्नायू थरथर कापतात, स्नायू आखडतात आणि काही शेळ्या लंगडतात बरं का.
बरोबर.
त्यांची त्वचा खरबडीत रुक्ष होते, पाणी कमी पितात, रवंथ करणे पण कमी होते. करडाच्या वाढीवर आणि दुधाळ शेळीतील दूध उत्पादनावर सुद्धा त्याचा परिणाम होतो.
हं.
त्यामुळे दूध उत्पादनामध्ये घट झालेली दिसून येते.
बरं.
त्यांच्या हृदयाचे ठोके आणि गतीसुद्धा कमी होते बरं का. अशा प्रकारचा एकंदरीत परिणाम या थंड वातावरणाचा आपल्या शेळीवर होत असतो.
बरोबर.
आता जे व्यालेली शेळी असते त्यांच्या करडाचं व्यवस्थापन करणं फार गरजेचं असते बरं का शेवंता.
हं. बरोबर.
कारण नुकतं जन्मलेलं हे करडू असते, पण त्याची काळजी बदलत्या हवामानामध्ये आपण कशी घ्यायला पाहिजे ह्याचं सुद्धा ज्ञान आपल्या समध्यांना या असायला पाहिजे बरं का.
हं. असं होय.
हम्म तर मंडळी हिवाळा ऋतूत शेळ्या विणण्याचं प्रमाण हे जास्त असते आणि व्यालेल्या शेळ्याची विशेष काळजी घेणे महत्त्वाचे आहे.
बरोबर.
शेळी विल्यानंतर गर्भाशयातील स्त्राव, वार, वाराचे तुकडे यांचं योग्य विल्हेवाट लावणं सुद्धा गरजेचं आहे. शेळीचे गर्भाशय पूर्ववत होण्यास जवळपास पंधरा दिवस लागतात. या काळात जंतू संसर्ग होणार नाही याची काळजी घेणे आवश्यक आहे. व्यालेल्या शेळ्या आपण वेगळे ठेवायला पाहिजे बरं का.
हं.
लहान करडाच्या जन्मानंतर पहिले पाच ते बारा तास त्याची काळजी घ्यायला हवी. जुळे किंवा तिळे पिल्ल्यांची विशेष काळजी आपल्याला अशा वातावरणामध्ये घ्यावी लागते. दुधा शेळ्याच्या कासेला भेगा पडतात, त्यावर हळद आणि तूप किंवा कोरफडीचा गर आपण लावावा. दूध काढण्यापूर्वी कास कोमट पाण्याने स्वच्छ धुवावी. अधिक ऊर्जा देणारा चारा जसं बरसीम, चवळी, लसूण घास त्यांना द्यावा आणि खाद्यातून क्षार मिश्रण सुद्धा आपण त्यांना अधूनमधून द्यायला हवं.
हं.
शक्य असल्यास शेळ्यांना कोमट पाणी पिण्यास द्यावं आणि पाण्यामध्ये गूळ मिसळून त्यांना द्यायला हवं.
हं.
अशा प्रकारे जे व्यालेले जे शेळी असतात आणि करडांचं व्यवस्थापन आपण करायला हवं.
आणि शेवंत, आता अजून एक महत्त्वाचं म्हणजे जसं वातावरण बदलते ना, त्याचा परिणाम आपल्या समद्यावर होतोच बघ, पशुधनावर होतो, मानवावर होतो, बरोबर आहे की नाही?
हं. बरोबर.
पण त्यातून कसं बदलत्या ऋतूमध्ये विविध संसर्गजन्य आजार बी बळावतात. तर जर असे संसर्गजन्य आजार आले तर आपल्या शेळ्यांची काळजी आपण समद्यांनी कशी घ्यायला पाहिजे, आता याविषयी मी समध्या मंडळीला सांगते बरं का मंडळी.
हं. होय, होय, होय.
आता बघा, थंडीमुळे शेळ्या एकत्रित कळपाने राहतात, त्यामुळे संसर्गजन्य आजार होतात आणि वातावरणातील थंड तापमानामुळे सर्दी, खोकला, ताप येणं, ठसकणं, निमोनिया असे आजार आपल्या शेळ्यांना होतात.
बरं.
म्हणून शेळ्यांना कोरड्या जागी आपण ठेवणे आवश्यक आहे.
हं.
आजारी लहान करडास दोनशे मिलीलिटर कोमट पाण्यात निलगिरीचं तेल एक ते दोन मिलीलिटर मिसळून त्यांना वाफ द्यावी, जेणेकरून त्यांना सर्दी झाल्या असल्यास, खोकला झाल्या असल्यास ते कमी होण्यास काय होईल, आपल्याला मदत होऊ शकेल.
हं. बरं, बरं.
निमोनिया झालेल्या शेळ्या आणि करडांच्या तोंडावाटे किंवा नाकावाटे तेल पाजू नये बरं का. तर अशा प्रकारची काळजी संसर्गजन्य आजाराचं नियंत्रण करण्यासाठी आपण समद्यांनी याचा उपयोग करायला पाहिजे.
तर मंडळी, शेळ्यांचे व्यवस्थापन करत असताना सकाळ आणि सायंकाळ गोठ्यात ऊन येईल अशी गोठ्याची रचना असायला पाहिजे. गोठ्याच्या चारही बाजूला गोणपाट लावायला पाहिजे, जेणेकरून थंड हवा गोठ्यात येणार नाही आणि गोठ्यातील जमीन मंडळी घट्ट असायला पाहिजे. तसंच पिलांना बसण्यासाठी किंवा खेळण्यासाठी थोड्या उंचीवर लाकडाच्या फळांचे मचान करावे, त्याच्यामुळे काय होईल, करडे कोरड्या जागेवर राहू शकतात. तसंच वातावरणात ओलावा असल्यामुळे गोठा लवकर कोरडा होत नाही, त्याच्यासाठी शेळ्या सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत गोठ्याच्या बाहेर बांधायच्या किंवा चारा खाण्यासाठी शेतात सोडायच्या. आणि शक्य असेल तर मंडळी रात्रीच्या वेळी लहान करडांच्या अंगावर सुती कपडा किंवा गोणपाट टाकायला पाहिजे.
हम्म.
दिवसा गोठ्याच्या कडेने लावलेले गोणपाट बाजूला करून ठेवावं, जेणेकरून जो काही सूर्यप्रकाश असेल तो गोठ्यात आल्यामुळे जीवाणू, विषाणू, बुरशी यांची वाढ होणार नाही.
हम्म. हम्म. बरं.
जंतू संसर्ग होऊ नये म्हणून शेडच्या आजूबाजूस चुन्याची पावडर टाकावी.
हम्म, हम्म.
तसंच बघा मंडळी, शेडच्या पत्र्यावर वाळलेले गवत किंवा कडब्याचा थर पसरावा, म्हणजे काय होईल, त्याच्यामुळे आपला गोठा गरम होईल.
उबदार होईल. हां.
हं. रात्रीच्या वेळी जास्तीच्या वॅटचे बल्ब शेडमध्ये लावायचे आणि तसंच शेडमध्ये तापमान आर्द्रता दर्शवणारं तापमापक देखील आपण मंडळी बसून घ्यायला पाहिजे.
हम्म, हम्म.
तसंच शेडजवळ शेकोटी पेटवताना जास्तीचा धूर होणार नाही याची देखील काळजी आपल्याला घ्यायची आहे. आणि जास्तीच्या धुरामुळे मग काय होते, आपल्या शेळ्यांना त्रास होऊ शकतो.
हम्म.
तसंच शेडच्या स्वच्छतेसाठी कडुलिंबाचं तेल आणि करंजीचं तेल पाण्यात मिसळून या द्रावणाने निर्जंतुकीकरण करायला पाहिजे.
हम्म.
की जेणेकरून शेड आपला एकदम स्वच्छ होईल.
नक्कीच.
म्हणजे अशा प्रकारे बघा मंडळी, हिवाळा हा ऋतू आपल्या शेळ्यांसाठी खूप चांगला आहे, आरोग्यासाठी चांगला आहे आणि तसंच या ऋतूमध्ये शेळ्या विण्याचं प्रमाण देखील जास्त असते पाहिजे.
हम्म, त्यामुळे कसं त्यांच्या आरोग्याची काळजी घेणं हे आपल्या सर्वांसाठी फार महत्त्वाचं आहे बरं का.
हम्म, आणि तसंच ज्या काही व्यायलेल्या शेळ्यांची विशेष अशी काळजी देखील आपल्याला या वातावरणात घ्यावं लागणार आहे.
हम्म.
कारण वातावरणातील थंड तापमानामुळे सर्दी, खोकला, ताप येणं, न्यूमोनिया आजार समद लक्षात घेता आपल्याला कसं आपल्या पशुधनाची चांगली अशी काळजी घ्यायची आहे. आपल्या शेळ्यांच्या आरोग्याची व्यवस्थापन हे एकंदरीत आपल्याला खूप चांगल्या प्रकारे करायचं आहे की जेणेकरून हिवाळ्यात त्यांची तब्येत चांगली राहील.
हम्म, अगदी बराबर शेवंता. तर शेवंता, आता ही महत्त्वाची माहिती आपल्या मंडळीला दिली की हिवाळ्यामध्ये आपल्या शेळ्यांचं आरोग्य आपण कसं जपायला हवं, त्यासाठी कोणकोणत्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत, ही तर समजा गोष्टी आपण समजा मंडळीपर्यंत पोहोचवली. शेतकरी बंधूंनो, यानंतर जेव्हा चराऊ कुरणात किंवा शेती बांधावर आपण जनावरे, शेळ्या, मेंढ्या यांना विंचू चावण्याच्या घटना घडतात. या विंचू दंशामुळे जनावरांच्या शरीरात विष पसरते. वेळीच जर उपचार न केल्यास जनावरांमध्ये गंभीर परिणाम दिसून येतात. शेतकरी बंधूंनो, विंचू दंशाची प्रमुख लक्षणे म्हणजे दंशाच्या जागी वेदना आणि सूज, लालसरपणा येतो. जनावरे दंश झालेल्या भागाला चाटतात, कुरवाळतात, डोळ्यातून पाणी येतं, लाळ गळते, अंगाची थरथर होते, तसंच श्वास घेण्यास त्रास होतो, उलटी होते, शरीर थंड होते किंवा ताप येतो, अर्धांगवायू दिसतो, झटके येतात, जनावरे बेशुद्ध पडतात. गंभीर अवस्थेत मूत्रमार्गावर नियंत्रण राहत नाही. श्वानामध्ये दंशानंतर आठ तासाच्या आत लक्षणे दिसतात. आता यावर आपण प्राथमिक उपचार काय करू शकतो? जर विंचू दंश झाला असेल तर दंशाचे जे स्थान आहे ते स्वच्छ करून थंड पाण्याने धुवावं. त्या भागावर बर्फ ठेवून सूज कमी करावी. शक्य असल्यास जनावर हालचाल करणार नाही याची काळजी घ्यावी. थंड पाण्याचा कपडा लावून सूज कमी करावी. दंशाची जागा चाटू देऊ नका. आवश्यक असेल तर कॉर्न कॉलर वापरावं. औषधोपचार. तात्काळ पशुवैद्यकाच्या सल्ल्याने अँटीहिस्टामिन, वेदनाशामक किंवा स्टेरॉइड इंजेक्शन द्यावं. गंभीर परिस्थितीत I V fluid किंवा अन्य औषधे आवश्यक असतात. खबरदारीचे उपाय म्हणून शेतपरिसर, गोठ्याची स्वच्छता ठेवावी. जनावरांना रात्री उघड्यावर बांधू नये. गोठ्याच्या आजूबाजूची झाडे झुडपे, दगड धोंडे काढून टाकावेत. जनावराच्या अंगावर पाने किंवा गवत टाकू नये. विंचू आढळल्यास तात्काळ तिथून जनावरांना दूर हलवावे. जर शेतकरी बंधूंनो, आपल्याकडे जर श्वान किंवा मांजर यासारखे जर पाळीव प्राणी असेल आणि त्यांना जर विंचू दंश झाला असेल तर सहसा श्वानामध्ये विंचूदंश हा पायांवर किंवा डोक्यावर होतो. दंशानंतर लंगडणे, पाय चाटणे, डोके हलवणे ही प्रमुख लक्षणे दिसून येतात. त्याचबरोबरीने लाळ गळणे, उलटी, श्वास घेण्यास त्रास होणे, डोळ्याची अनियमित हालचाल दिसते. श्वान अत्यंत गंभीर अवस्थेमध्ये झटके देतात आणि बेशुद्ध होतो. मांजरामध्ये दंशानंतर वेदना होतात, अस्वस्थता दिसून येते. काही मांजरामध्ये केंद्रीय मज्जासंस्थेवर याचा परिणाम होऊ शकतो. यावर उपचार म्हणून श्वान मांजराला शांत ठेवा, त्यांची हालचाल कमी करावी. दंशाच्या जागेवर थंड पाण्याने स्वच्छ धुवावं. लक्षणे गंभीर असल्यास त्वरित पशुवैद्यकाचा सल्ला घ्यावा. प्रतिबंधक उपाय म्हणून घराच्या भिंतीच्या भेगा, फटी बंद कराव्यात, परिसर स्वच्छ ठेवावा. श्वान मांजराच्या झोपण्याची जागा नियमित तपासावी. रात्रीच्या वेळी बाहेर सोडताना काळजी घ्यावी. अजून महत्त्वाची लक्षणे म्हणजे श्वान आणि मांजराचे खाणे बंद होते, सुस्ती येतात, अतिसार किंवा उलटी होते, पोट फुगते, अपचन होते, चालण्यास त्रास होतो, झटके, अंधत्व, डोळे आणि त्वचावर पिवळसरपणा, यकृत निकामी होणे अशी लक्षणे दिसून येतात. त्याचप्रमाणे शेतकरी बंधूंनो, कचऱ्यातून सुद्धा आपल्या पशुधनाला विषबाधा होण्याची शक्यता असते. आपल्या सर्वांना माहिती आहे की कचऱ्यामध्ये बॅटरी किंवा रंग यामध्ये असणारे शिसे हे घटक जनावरांच्या शरीरावर परिणाम करतात. त्यामुळे अंधत्व येणे, झटके, चिडचिड, अपचन अशी लक्षणे दिसून येतात. त्याचप्रमाणे कचऱ्यामध्ये प्लास्टिक, रसायनयुक्त पिशव्यासुद्धा आढळून येतात. यामधले महत्त्वाचे विषबाधेचे घटक म्हणजे रंग, प्लास्टिक, शिसे, पारा अशी असतात. यामुळे पशुधनाच्या आतड्यांमध्ये अडथळा निर्माण होतो, विषबाधा होते आणि ते मृत्यू पावतात. त्याचप्रमाणे जी काही सडलेली फळे, खराब अन्न यामुळे सुद्धा विषबाधा होते आणि यामध्ये विषबाधा होण्याची प्रमुख घटक म्हणजे बुरशी, जंतू, सडलेले अन्न. त्यामुळे अतिसार होणे, उलटी अशा पद्धतीचे लक्षणे निर्माण होतात. काही कचऱ्यांमध्ये काही विषारी झाडांची अवशेषसुद्धा आढळून येतात, त्यामुळे यकृत निकामी होतं. आणि त्याचप्रमाणे उंदीर नियंत्रणाचे जे घटक आहेत त्याच्यामध्ये झिंक फॉस्फाईड हे आढळून येतं आणि त्यामुळे अंतर्गत रक्तस्राव, अशक्तपणा किंवा त्यामुळे मृत्यूसुद्धा होऊ शकते. जर याची लक्षणे ओळखायची असेल तर आपलं पशुधन खाणं बंद करतं, सुस्ती येते, अतिसार किंवा उलटी होते, पोट फुगते, अपचन होते, चालण्यास त्रास होतो, झटके किंवा अंधत्व येऊ शकते, डोळे आणि त्वचेवर पिवळसरपणा आणि यकृत निकामीसुद्धा होतं. तातडीचे उपचार म्हणजे जनावराला त्वरित कचऱ्यापासून दूर ठेवावं, स्वच्छ आणि गरम पाणी पाजावं, उलटी होत असेल तर शरीरातील पाणी टिकवण्यासाठी पशुवैद्यकाच्या सल्ल्याने ओ आर एस किंवा I V द्रव्य द्यावे. तपासणी करून योग्य औषधोपचार करावं. लघवी साफ होणारी औषधे द्यावीत. अशा पद्धतीनं आपल्या पशुधनाला होणाऱ्या विंचूदंश आणि कचऱ्यापासून होणाऱ्या विषबाधेपासून दूर ठेवावं आणि पशुवैद्यकाच्या सल्ल्याने योग्य तो औषधोपचार करावा.
आता कसं आहे राधे, आज की नाही आपल्या गंगू मावशीनं मस्त असं नाचणीचा गरम गरम शिरा आणलेला आहे.
हं. असं होय.
मला वाटायला समध्यात अगोदर काय करावं, त्या शिऱ्याचा मस्त असा आस्वाद घ्यावा.
त्याचबरोबर आपण गाण्याचा बी आनंद घेणार आहोत.
चला तर मग मंडळी, या गरम गरम नाचणीच्या पिठाच्या शिऱ्यासोबत ऐकूयात हे मस्त असं गाणं.
हिरव्या हिरव्या कुरणात फिरते मी झोकात नभनीळ माथ्यावरी, दाही दिशा मोकाट घुमायच भन्नाट शीळ जशी वाऱ्यावरी. हिरव्या हिरव्या कुरणात फिरते मी झोकात नभनीळ माथ्यावरी, दाही दिशा मोकाट घुमायच भन्नाट शीळ जशी वाऱ्यावरी. कुठून आले कोणालकडे कोठे मी निघाले, कुठून आले कोणालकडे कोठे मी निघाले, मला परीचे पंख मिळाले, मला परीचे पंख मिळाले. ला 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 ला. काळ्या काळ्या मातीत झुलणाऱ्या शेतात बहरून आले जणू, खळखळ पाण्यात झुळझुळ गाण्यात लहर मी झाले जणू. काळ्या काळ्या मातीत झुलणाऱ्या शेतात बहरून आले जणू, खळखळ पाण्यात झुळझुळ गाण्यात लहर मी झाले जणू. कधी या रूपी कधी त्या रूपी माझे रूप डोले, कधी या रूपी कधी त्या रूपी माझे रूप डोले. रूप नवे जणू रंग नवे जणू सूरही नवा जुळे, जन्म नवा जणू मीही नवी जणू मनही वेगळाले. मला परीचे पंख मिळाले, मला परीचे पंख मिळाले.
आणि या गीताबरोबरच मंडळी आजच्या कार्यक्रमाची वेळ संपत आली आहे. तेव्हा कार्यक्रमातून मी शेवंता वहिनी आम्ही दोघी पुन्हा तुमच्याशी छानसा संवाद आणि महत्त्वाची अशी माहिती घेऊन तुमच्या भेटीस येणारच आहोत.
आणि मी राधा वहिनी. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.